तुम्ही अध्यक्षपद देत नाही, तुम्ही तिकीट देत नाही.
मी पण उपोषणाला बसणार आहे आजपासून.
नाही, हे चुकीचं आहे तुमचं. आणि मागचं घेऊन यायचं आणि तो संजय जोशी चार वेळा नगरसेवक होतात, मग तुम्ही त्यांना का तिकीट दिलं?
मी पण बसणार तुमच्या बरोबर.
त्यांचं पण तिकीट तुम्ही थांबवायला पाहिजे होतं.
ताई सगळे
नाही, हे
ते
ताई
चुकीचं
आलेले
कोण है वो मोबाईल
बोलताय तुम्ही.
त्यांना का बरं देता तुम्ही परत?
पे? कोण है
हा, नाही नाही, थांब
दुसऱ्यांना
वो मोबाईल
एक मिनिट, थांब एक मिनिट थांब,
पण चान्स मिळायला पाहिजे, नवीन
दिव्याताई,
त्यांच्याशी
लोकांना चान्स मिळायला
सचिन.
दिव्याताई
शांततेत गप्पा करू.
पाहिजे.
काही होऊ, दिव्याताई काही होऊ, पण असं
थांब, शांततेत घे तुम्ही, शांततेत घे. हा, म्हणजे तिकीट
आपण पाहतोय संभाजीनगरमधले
आपण
दिलं होतं म्हणून आता द्यायचं नाही.
दृश्य आहे. तर भाजपची ही कार्यकर्ती आहे, बंडखोर आहे.
हे बघा, तुम्ही समितीमध्ये असाल तर तुम्ही किती जणांना तिकीट द्याल?
खरं तर अनेक वर्ष भाजपचं काम केल्यानंतर सुद्धा तिकीट मिळालं नाही आणि नवीन
मग हे बघा, माझ्यापेक्षा कॅपेबल महिलेला द्या ना तुम्ही. अनिता
हे
आयारामांना
मानकापेचं मला काम
ठरावानंतर आपण
तिकीट मिळालं
दाखवा पक्षात.
आपल्या ज्येष्ठांवर
म्हणून
नाही नाही नाही
सोडलं पाहिजे,
अहो,
नाही नाही, कसं काय?
आपण
इंटरव्ह्यूला पण
किती
आपल्या
या दिव्या
वर्ष काम
आमरण
मराठे या
करायचं?
इंटरव्ह्यू दिला
सांगितलं
ठिकाणी
त्यांनी
पाहिजे.
नाही नाही, कसं
सगळ्यांनी
उपोषणाला बसलेल्या आहेत.
काय ज्येष्ठ नाही नाही,
कालच त्यांनी जाहीर केलं होतं की आपण
सगळ्यांनी.
मला माझ्यापेक्षा कॅपेबल महिला दाखवा माझ्या जागेवर दिलेलं,
आमरण उपोषण करणार आहोत.
दिव्याताई खरोखर, दिव्याताई तुम्ही तुम्ही हे गोष्ट घरात बोलला पाहिजे, तुम्ही ज्येष्ठांशी बोलला पाहिजे, तुम्ही अशा पद्धतीने असं असं योग्य नाही ताई.
मग मी बागेवर घेईल. तुम्ही मान्य करत नसाल, तुम्ही दोन हजार दहाचं तिकीट. हा, नाही, मी आले होते बोलायला, माझी चुकी नाही, मी आले होते बोलायला, त्यांनी दरवाजा उघडला नाही, बोलायला आली होती मी.
नाही, हे हे पक्षाची प्रतिमा डागाळणारी गोष्ट आहे, असं नाही ताई,
नाही नाही, असू द्या ना, शिस्तबद्ध फक्त आम्हीच करायचं का?
नाही असं नाही, असं योग्य नाही वर्षाताई.
तुम्ही वरिष्ठांनी नाही का शिस्त पाळायची का? तुम्ही पहिले शिस्त मोडली. माझ तुम्ही आज दाखवा, वार्डात माझ्या नावावर शिक्कामोर्तब होता, तुम्ही उलट मला अगोदरच सांगायला पाहिजे होतं दिव्याताई.
हे बघा, आणि ताई हे असं ही शेवटची संधी नसते ताई, असं नसतं.
तुम्ही कसं काय कधी कधी देणार तुम्ही? मागच्या वेळेस डावललं, आता डावललं, शेवटची संधी नसते म्हणजे.
हे अनेक गोष्टी आहेत, आपला पक्ष आहे, आपण सत्तेत आहे ताई,
अहो, इथं उद्याचा शितोळे सर, उद्याचा
एक मिनिट किशोर
असं नसतं
दिवस माहिती नाही काय होईल.
सर, सर मी तुम्हाला एकच विनंती करते, मला कोणतं पद आहे आता?
शेवटची संधी कोणी पाहिली इथं? आजच संधी होती.
ताई. ते कोणतंही ते आपल्या ज्येष्ठांशी बोलता येईल, आपण बसून करायला पाहिजे.
माणसाचा भरोसा नाही, आज येतो उद्या नाही.
कधी कधी हे कधी हे म्हणजे
पण आपण असं मीडियातून बोलणं,
एका मिनिटाला कोणी राहतो की नाही कोणाला माहिती
जाहीर होऊन जवळपास सहा महिने
पक्षाबद्दल
माणूस.
झाले.
असं आपण आज पूर्ण राज्यभर आपण
हा, जगामध्ये आजच्या
मी माधुरी
तुमच्यामुळे जे सगळे
संधीचं वाट बघायची अजून.
माधुरीताई होत्या तेव्हापासून अध्यक्षपद मागते, शहर अध्यक्ष माधुरीताई होत्या तेव्हा म्हणे तुम्ही सिनियर नाहीये, त्या सिनियर तुमच्यापेक्षा, ठीक. तुम्ही नंतर पाच महिला दिल्या, तुम्ही अध्यक्षपद देत नाही, तुम्ही
तुम्ही समजून घ्या
मी पण उपोषणाला बसणार आहे आजपासून.
तिकीट देत नाही. नाही, हे चुकीचं आहे तुमचं. आणि मागचं घेऊन यायचं आणि तो संजय जोशी चार वेळा नगरसेवक होतात, मग तुम्ही त्यांना का तिकीट दिलं?
मी पण बसणार तुमच्या बरोबर.
त्यांचं पण तिकीट तुम्ही थांबवायला पाहिजे होतं.
ताई, सगळेच निर्णय प्रत्येकाला आपल्या मनासारखे होतील असं नसतं, पण आपण एका क्षणानंतर आपण
नाही नाही नाही, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, नाही मला एक उत्तर द्या तुम्ही, फक्त एकच उत्तर अपेक्षित आहे. माझ्यापेक्षा माझी मैत्रीण आली असती ना, मी एकही शब्द बोलली नसती.
ना आमच्यातलं कोणी आलं
आपण
कोणी
तरी चाललं.
आपल्या ही गोष्ट.
आलं असतं? नाही नाही.